Hello and welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, लग्न सराईचा सीझन सुरू होणार आहे आणि आपल्या लाडक्या प्रथमेश परबचं सुद्धा लग्न आहे. तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आणि त्याने त्याच्या खऱ्या आयुष्यातली पराजू शोधून काढली आहे. तिचं नाव आहे क्षितिजा घोसाळकर. तिचं स्वागत करूयात आणि आज आपण त्यांच्यासोबत काय करणार आहोत ते जाणून घेऊयात. Hello bride to be, कशी आहेस?
hi, हॅलो, हाय. मस्त मस्त. हाय हाय.
<laughs> सो कसं वाटतंय आज आम्ही तुला खरेदीला घेऊन आलेलो आहोत आणि लग्नाची शॉपिंग करणार आहे, महत्वाचं.
खूप मस्त, खूप मस्त. आणि मी खूप एक्सायटेड आहे कारण ज्वेलरी हे शॉपिंग खूप महत्त्वाचं असतं, कारण बाकी अ, आपले साड्या आणि बाकीचे सगळे आउटफिट हे सगळे पटापट होतात, पण त्याला अ, अनुसरून छान साजेशी ज्वेलरी शोधणं आणि ती एका ठिकाणी शोधणं हे खूप इम्पॉर्टंट असतं.
हा,
So I am very excited की आज काय काय छान छान कलेक्शन मिळतं.
Right,
सो
क्या बात है. तर क्षितिजा आपल्यासोबत आहेच आणि आपण आतमध्ये जाऊन ज्वेलरी बघणार आहोत. तिचे कॉस्ट्युम्स किंवा त्यांचे आउटफिट्स लगेच रिव्हील नाही करणार आहोत, ते तुम्हाला लग्नाच्या दिवशी, एंगेजमेंटच्या दिवशीच बघायला मिळणार आहेत. पण तुम्हाला आता असं प्रश्न पडला असेल की प्रथमेश का नाहीये, तर प्रथमेश का नाहीये तूच सांग प्रेक्षकांना.
प्रथमेश ॲक्च्युली शूटमध्ये आहे आणि खूप अ, प्रचंड बिझी स्केड्यूल चालू आहे. नऊ तारखेला डिलिव्हरी बॉय येतोय, सो त्याचं प्रमोशनसुद्धा सुरू आहे. त्यामुळे आमची लग्नाची शॉपिंग ही अर्धी अशीच व्हिडिओ कॉल किंवा कॉल्सवर होत असते. त्यामुळे आज प्रथमेश नाही आहे, त्यामुळे बघूया आज आपण कशी शॉपिंग करतोय.
ओके, तो व्हिडिओ कॉलवर भेटणार आहे का आपल्याला?
व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉलवर तो अवेलेबल असेल, मी त्याला सांगितलंय अवेलेबल राहा. सो आपण अ, त्याला आज व्हिडिओ कॉलवर कनेक्ट करूया.
म्हणजे एकंदरीत लग्नाची सगळी शॉपिंग आणि सगळी तयारीची जिम्मेदारी तू घेतलीस.
Yes, almost.
<laughs> So अशा पद्धतीने आपण आता जाऊयात. आता एक्झॅक्टली तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की प्रथमेश परबच्या लग्नाची खरेदी कुठून करतोय, तर भाई सांगतो तुम्हाला, आज आम्ही ही खरेदी खरेदी करतोय Dhanashree Art Jewels मध्ये. एक्झॅक्टली हे दुकान कुठे आहे तर ते तुम्हाला सांगते. एक्झॅक्टली हे दुकान आहे भाव भाव बंधन चोगले बिल्डिंग, Babhai भाजी मार्केट जवळ. तुम्हाला लोकमान्य तिलक रोडवरती यायचंय. एक्झॅक्टली कुठे तर बोरिवलीमध्ये वेस्ट साईडला तुम्हाला यायचंय. इथे येऊन तुम्ही ही खरेदी करू शकता. सो एक्सायटेड आहेस?
Yes.
चलो जाऊयात. कम.
Hi hi, नमस्कार.
Hello. Hello, नमस्कार. Yes.
Great. तर आम्ही आहोत Dhanashree Art Jewels मध्ये आणि धनश्री ताई आहेत आपल्या सोबत. तुझं खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhi मध्ये once again.
Thank you so much Aishwarya. Nice to see you.
कशी आहेस?
Yes, मस्त.
ग्रेट. सो क्षितिजा आहे आज आपल्यासोबत आणि
Hi.
हॅलो.
प्रथमेश तिचा होणारा नवरा, तो आपल्याला Video कॉलवरती अवेलेबल असेल.
Yes, yes. हो.
पण त्यांना कसे दागिने हवेत त्यासाठी तुम्ही गाईड करावं अशी माझी इच्छा आहे.
येस, ऑफकोर्स आम्हाला आनंद होईल नक्कीच तुम्हा दोघांनाही दागिने द्यायला. भरपूर कलेक्शन आहे, तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल shopping.
Great.
Yes, definitely.
तुला कसा कशा पद्धतीचे दागिने एक्सपेक्टेड आहेत?
So basically मला नाजूक दागिनेच आवडतात, पण लग्न म्हटल्यानंतर थोडंसं क कधी कधी आपण हेवी ज्वेलरी पण वापरतो, सो तसंही चालेल. आणि विधीचा लूक पारंपरिक आहे, सो मोत्यांचे दागिने मला प्रेफरेबली आवडतील.
आणि एंगेजमेंटचा जो लुक आहे तो सुद्धा साधारण पैठणी आणि ट्रेडिशनल आहे, पण तिथे मला मोतीचे दागिने पण नको आहेत आणि सोन्याचे पण नको आहेत.
ओके ओके
सो त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही वेगळं कलेक्शन असेल तर मला दाखवा.
येस येस बरंच कलेक्शन आहे. तुला लग्नाच्या विधीसाठी देखील ट्रेडिशनल मोत्यांचं पेशवाई दागिने आहेत, कोल्हापुरी दागिने आहेत, त्यासोबत साऊथ इंडियन कलेक्शन देखील आपल्या नऊवारीवरती खूप छान दिसतं.
ओके. येस येस
आणि त्यासोबत तुला रिसेप्शनसाठी सुद्धा अँटिक फॅन्सी आपण काय दाखवता येईल ते नक्कीच बघूया.
चलो ग्रेट, सुरू करूया.
नक्कीच नक्कीच. येस
चलो.
येस,
तुला आवडतंय काही? काही असं वाटतंय तुला?
येस येस खूपच मस्त आहे गं कलेक्शन.
ग्रेट. तर बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडला असेल की अ, खूप मोठ्या शोरूममध्ये गेल्यानंतर खूप महागातले ज्वेलरी मिळतात, तर आपण धनश्रीताईकडनं जाणून घेऊयात की इथे काय रेंजपासून आपल्याकडे दागिने अवेलेबल आहेत साधारण.
सेट्स जे आहेत ते अगदी थ्री फिफ्टीपासून स्टार्ट आहेत आणि ब्रायडल कलेक्शन जे आहे नऊवारीवरती तुम्हाला जर घालण्यासाठी हवं असेल तर बाराशेपासून दहा ते पंधरा हजारापर्यंत कलेक्शन आहे. तुम्ही तुमची रेंज सांगा कितीपर्यंत बसवायचं, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला दागिने पुरवू, त्या रेटमध्ये आम्ही देऊ.
मस्त, छान, खूप छान, ग्रेट. सो आता तू तुझ्या लग्नाची ज्वेलरी आणि साखरपुड्याची एकदम बघून घे, म्हणजे मग मग नंतर आपण हवं तर प्रथमेशला कॉल करू.
Yes yes okay done.
ठीक आहे, चलो.
अरे
हाय.
हा हाय. हा.
बरं, हे बघितलंस का तू?
वा वा. आहेस कुठे?
मी आत्ता आले बोरिवलीला धनश्री आर्ट ज्वेलर्समध्ये. सो हे बघ, या आहेत धनश्री ताई आणि इथे खूप अप्रतिम कलेक्शन आहे wedding चं.
हॅलो,
आणि हे बघ, हे तर मी बरंच काय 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 घातलंय. सो मी आता तुला तुझी ज्वेलरी दाखवते. ग्रूमसाठी पण इथे बरेच ऑप्शन्स आहेत. हे बघ,
हे फेट्यावर लावण्याचे ब्रोचेस आहेत. तर ब्रोचमध्ये त्याला काय आवडतंय पाहून घ्या व्हरायटी.
अ, फेट्यावर तुला काय यातलं छान वाटेल? हे बघ, हे मला आवडलंय.
हा, तेच घे मग, तुला आवडलेलं घे.
<laughs> मी शॉर्टलिस्टेड करून ठेवते मला जे जे आवडले ते.
छान आहे.
आणि हे बघ, हे गळ्यामध्ये तुझा ऑफ व्हाईट कलर कलरचा कुर्ता असेल ना, सो याच्यामध्ये बघ कुठलं छान वाटतंय. हे आणि हे हे दोन्ही छान वाटेल.
हा, बरोबर.
हे आणि कुठलं छान वाटतंय बघ. हे थोडंसं वर्क वगैरे आहे ना, हे छान वाटेल जरा,
हा, ते छान वाटेल.
कारण की तुझं प्लेन आहे ना, त्यामुळे थोडंसं उठून यायला हे छान वाटेल.
तेच घे.
अजूनही ऑप्शन्स आहेत, बघू शकतोस तू बघ.
हम्म. ते व्हाईट वाला पण चांगलं आहे.
कोणतं वाला? सेकंडवाला म्हणतोस?
हम्म.
हां, याच्यामध्ये अ, मस्त I think Ganpati वगैरे आहे ना,
हा, हे टेम्पल कलेक्शन आहे.
टेम्पल कलेक्शन.
नॉर्मली ज्यावेळी नवरदेव घालतात ना त्यावेळी लेअरवाला घालतात, तर त्यापेक्षा आपण वेगळं काहीतरी जर ट्राय केलं ना तर थोडंसं हटके उठून दिसेल. तर हे टेम्पल कलेक्शन आहे आणि तुमचा व्हाईट कलरचा कुर्ता आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन तुम्ही जर करणार आहात तर त्याच्यावरती हे खूप सुंदर दिसेल.
येस.
तर हे एक हरकत नाही तुम्हाला ट्राय करायला.
आणि युनिक पण आहे बघ, म्हणजे न- हे बाकीच्या ह्याच्यापेक्षा हे थोडंसं वेगळं वाटतंय.
आणि हा एक आहे, हा सुद्धा दाखवा त्यांना. हा जो आहे तो लेअर लेअरवाला महाराजा हार आहे हा, हाही सुंदर आहे.
हे बघ, हे आहे. लेयर्स आहेत मोती वगैरे, आणि I think चार लेयर्स आहेत ना, चार पाच लेयर्स आहेत.
हम्म, पाच लेयर्स आहेत.
हे एक आहे आणि हे पण, म्हणजे हे तुला जे आवडले ते, हे दोन अ, वेगळे वाटतात.
हम्म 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 हम्म.
सो कोणतं करूयात?
बरोबर. हे हे वाला कर, व्हाईट वाला.
व्हाईटवाला?
हम्म.
ठीक आहे, ओके.
ते चांगलं वाटेल मला.
आणि
ब्रोचमध्ये
व्हाईट वाला.
ब्रोचमध्ये हां, हे बघ, हे आहेच. त्या व्यतिरिक्त कुठलं वाटतंय बघ. हे थोडंसं मोठं आहे I think.
हम्म, तेच घे, ते चांगलं वाटतंय.
हे का? हे म्हणतोयस ना?
ते जे काय नाही, तुझ्या हातात जे तू जे सिलेक्ट केलं होतंस.
मगाशी?
हम्म.
अच्छा, हे बघ, हे छोटे चालेल ना पण?
हा हा, चालेल.
मध्येच फक्त पिंक आणि असं कुंदन.
कुंदन आहे.
हां, ठीक आहे, मग आपण हे शॉर्ट लिस्टेड करूया. आणि अजून अ, मुंडावळ्यामध्ये मी घातलेलं तर आहेच, पण हे बघ, हे एक आहे.
मुंडावळीमध्ये कलेक्शन आहे. चेन मुंडावळी आहे, गोल्डन मोती आहे, वेगळी आहे टिपिकल पेक्षा.
मोती आहेत हा, आणि हे इथे चेन आणि मध्ये मध्ये मोती आहेत, इथे पूर्ण आहेत. आणि ही जी मी घातली आहे ती आहे आत्ता.
अच्छा, तुझी घातलेली आहे ती छान आहे.
हां, ती ॲक्च्युली छान वाटते.
ही हँडमेड आहे, स्वतः आम्ही बनवलेली आहे, वेगळी डिझाईन.
ही बघ, फेसला म्हणजे माझे जे मोत्याचे दागिने आहेत ना, त्याला ती सूट होते आणि फेसला पण छान वाटते आणि युनिक पण आहे. ओके, सो बघ, मी तुला परत दाखवते. <clears throat> ही जी मी घातली आहे ती आहे, आणि अ, त्या व्यतिरिक्त या बाकीच्या चेनमध्ये आहे.
हम्म.
हीच करूया का फायनल मोतीवाली?
हो, हीच करूया, हीच करूया. ते त्या कॉस्ट्युम वालीला पण विचारावं लागेल ना एकदा, काय ते तसं काय असेल कधी.
कॉस्ट्युम्स आपले ट्रेडिशनलच आहे ना, तिथे नऊवारीच असेल ना, सो ते मोतीला सूट होऊन जाईल तसं, म्हणजे छान वाटेल.
बरं बरं, ठीक आहे.
तीनच आहेत ना हे?
येस.
ओके. तुझ्यासाठी तीनच गोष्टी आहेत, माझ्यासाठी खूप काय काय आहे ते.
कडं हवंय का? तर कडाई आपण देऊ त्यांना चॉईस हवं तर.
तुला कडं हवं आहे का हातामध्ये? कडं वगैरे घालणार आहेस का?
नको, कडं नको.
असं सिंहाचं मुख असलेलं वगैरे, हत्तीचं मुख असलेलं ट्रेडिशनल मी दाखवते व्हरायटी त्यांना, मग पहा तुम्ही हवं तर.
ठीक.
हो.
एकदा आम्ही बघून घेतो, जर छान वाटत असेल तर सिलेक्ट करू.
चालेल चालेल. फोटो पाठवून द्या मला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
खूप सुंदर दागिने सिलेक्ट केलेत तिने आणि अशा पद्धतीने प्रथमेश आणि तिच्या स्वतःचे दागिने, म्हणजे प्रथमेशची पण शॉपिंग तिनेच केली आहे.
<laughs> येस.
तर कसं वाटलं क्षितिजा तुला?
खूप खूप छान वाटलं. म्हणजे मी दागिन्यांबद्दल तर नंतर सांगेन. सगळ्यात आधी मी जेव्हा इथे एंटर केलं, इकडचं वाईब इतकं कमाल आहे आणि इथे सगळ्या ज्या ताई आहेत, अ, म्हणजे अगदी घरी तयारी असते ना लग्नाची आणि मग आपली आई आपल्याला सजेशन देते, ताई सजेशन देते, मग मैत्रीण काहीतरी सजेशन देते.
हा.
सो इकडे कुणी असं स्टाफसारखं वागत नाही की तुम्ही आमचे कस्टमर आहात आणि आम्ही तुम्हाला काहीतरी सांगतोय. सो अगदी घरच्यासारखं की हे बघ, हे तुला छान वाटेल किंवा अ, स्वतः येऊन त्या मला ते कानातले वगैरे घालायला मदत करत होत्या आणि सगळं दाखवत होत्या की हे तर आहेच, हे छान वाटेल गं, पण हे घातलंस तर अजून छान वाटेल. सो त्यामुळे मला ना आयडिया येत होती आणि इथे आयडिया येणं ह्याच्यासाठी गरजेचं आहे कारण इतकं कलेक्शन आहे इथे की कन्फ्युजन होईल, हे घेऊ की ते घेऊ.
अरे वा.
त्याच्यामुळे कोणीतरी तुम्हाला असं सजेस्ट करायला पाहिजे आणि खूप छान त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं. आणि दागिने तर इतके अम, इतकी व्हरायटी आहे दागिन्यांमध्ये, कारण अ, मला मोत्याचे दागिने पर्सनली हवे होतेच लग्नासाठी, विधीसाठी स्पेशली, कारण आत्ता ट्रेंड पण आहे आणि पारंपरिक अ, ते छान वाटतातच.
हो.
बट अपार्ट फ्रॉम that मोत्यांमध्ये सुद्धा इतकं अ, नाविन्य आहे, वेगवेगळं कलेक्शन आहे. सो ते खूप छान वाटलं. अ, साऊथ इंडियन काही लहेजा आहे, काही ज्वेलरीला ते छान होतं.
हम्म हम्म.
सो सगळं युनिक आहे आणि खूप अ, छान आहे. म्हणजे मला असं वाटतं की सगळं तुम्हाला असं वाटेल की सेम. आता मोत्यांचे दागिने तर सगळे घालतातच, बट त्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये सुद्धा नाविन्य जपलेलं आहे.
बरंच आहे.
सो ते खूप छान होतं आणि एक्सपिरियन्स ओव्हरऑल कमाल होता. आणि मी एक्सायटेड आता माझं लग्न ती चोवीस तारीख कधी येते आणि मी सगळं घालते. <laughs> सो मी खूप एक्सायटेड आहे आणि I am sure प्रेक्षकसुद्धा जेव्हा हे सगळं बघतील, व्हिडिओज येतील लग्नाचे, रील्स येतील, सो त्यांनासुद्धा अ, नक्की आवडेल.
Thank you so much Dhanashree, इतकी छान ज्वेलरी दिली त्याबद्दल. आणि त्याचसोबत Kshitija, thanks to you as well, इतका बिझी स्केड्यूल असताना सुद्धा आणि इतका छान वेळ काढला.
Thank you. अरे
आणि ऑल्सो thanks to Prathamesh, कारण की त्याने पण तो शूटमध्ये असताना त्याने पंधरा वीस मिनिटं काढलीत व्हिडिओ कॉलवरती का होईना हे सगळं सिलेक्ट करण्यासाठी, राईट?
हो.
तर त्याचाही तितकाच महत्त्वाचा पार्ट होता. तर अशा पद्धतीने आपल्या लाडक्या प्रथमेश आणि क्षितिजा या दोघांचं लग्न लवकरच होणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी दागिने कुठून घेतले तर धनश्री आर्ट ज्वेल्स या स्टोअरमधनं घेतलेत. हा स्टोअर एक्झॅक्टली आहे कुठे तर पहिले तुम्ही गुगलवरती सर्च केलं तरी तुम्हाला इझिली सापडू शकतं. बोरिवली वेस्टमध्ये आहे. बोरिवली स्टेशनला बाहेर यायचं, वेस्टला यायचं आणि ऑटोवाल्याला सांगायचं Babhai भाजी मार्केट एल टी रोड म्हणजे लोकमान्य तिलक रोडवरती तुम्हाला ड्रॉप करायला इझिली तुम्हाला हा लोकेशन सापडू शकताय. गुगलवरती जाऊन पण तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.